तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
बातमी देशात वाढत्या IVF pregnancy संदर्भातली. देशात गर्भधारणेसाठी दर घटल्यामुळे 5 पैकी 3 महिलांना IVF उपचारांची गरज पडत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. गेल्या दशकात देशातला सामान्य प्रजनन दर 20% कमी झालाय. नेमकं हे का घडतंय त्यावरचा हा एक विशेष रिपोर्ट पाहूया.
मूल होत नाही, जोडप्यांचं टेन्शन वाढलं. 5 पैकी 3 महिलांना IVFची गरज. 3 कोटी लोक वंध्यत्वाने त्रस्त. लग्नानंतर अनेक जोडप्यांची पालक बनण्याची इच्छा असते. प्रत्येक महिलेला कधी ना कधीतरी आई बनायचं असतं. मात्र अनेकांचं हे स्वप्न पूर्ण होत नाही. अशा परिस्थितीत इन विट्रो फर्टिलायझेशन म्हणजेच IVF उपचारांचा आधार असतो. आकडेवारीचं पाहिलं तर एका दशकापूर्वी 5 पैकी फक्त एका महिलेला IVFची गरज होती, पण आता 5 पैकी 3 महिलांना IVFची गरज आहे. एका आरोग्य सेवा संस्थेने केलेल्या अभ्यासानुसार गेल्या दशकात भारतातील सामान्य प्रजनन दर 20% घसरला. सध्या 3 कोटी लोक वंध्यत्वाने त्रस्त आहेत.
लग्न करून मुलं जन्माला न घालणं हे असतं. त्याच्यामुळे वाढलेल्या वयाकडे बघता वंध्यत्वाचं प्रमाण हे आपल्याला समाजामध्ये आज खूप जास्ती प्रमाणात ते दिसून येत आहे. पुरुषामध्ये जर शुक्राणू नसतीलच तरी त्या पुरुषामध्ये, त्या जोडप्यामध्ये पण आपण फक्त IVF हाच एक पर्याय त्यांना पहिल्याच भेटीमध्ये सांगावा लागतो.
तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार प्रजनन दर घसरण्यामागे ताणतणाव हा कारणीभूत आहे. करिअरच्या शर्यतीत अनेक महिला आई होण्याचं वय चुकवतात. याशिवाय बदललेल्या जीवनशैलीमुळे तणाव, नैराश्य, लठ्ठपणा, मधुमेह, दूषित वातावरण यामुळे महिलांच्या वाढत्या वयाबरोबर अंड्यांमध्ये दोष आढळून आलाय. पुरुषांच्या शुक्राणूंच्या संख्येवरही परिणाम होतोय. अनेक महिलांमध्ये अनुवांशिक आणि चयापचय विकारांमुळे स्त्रीबीजाचं प्रमाण कमी होतंय आणि लहान वयातच त्यांची गुणवत्ता खराब होते. यामुळे गर्भधारणेची समस्या वाढते. अशा महिला IVFचा पर्याय अधिक प्रमाणात स्वीकारताय. पूर्वी 35 ते 40 या वयोगटातील महिला मातृत्वासाठी IVFचा पर्याय निवडत असत. मात्र आता वयाच्या 25व्या वर्षी महिला हा पर्याय निवडताय. इंडियन मेडिकल अँड रिसर्च काउन्सिलच्या अहवालानुसार 35च्या खाली हा दर 47.6% आहे. त्याचवेळी 35 ते 37 वर्षे या वयाच्या केवळ 38.9% महिला, 38 ते 40 वर्ष वयाच्या 30.1% आणि 41 ते 42 वर्ष वयाच्या 20.5% महिला गर्भवती होऊ शकतात. त्यामुळे आई होण्याचं तुमचं गोड स्वप्न पूर्ण करण्यासाठी योग्य जीवनशैली अंगीकारणं गरजेचं आहे. आरोग्य विभागाकडूनही विविध पातळींवरती जनजागृतीची गरज आहे. नाहीतर भारतासारख्या देशात मातृत्वाची समस्या गंभीर रूप धारण करेल. Bureau report, Saam TV.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर saam TV Aaj Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण saam TV या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.